नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे मस्त असे शाबु वडे कसे बनवायचे ते. शाबु वडे हे सर्वांनाच आवडतात, लहानांपासून मोठ्यांना. तुमचा वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. तर इथे आपण दोन प्रकारचे करणार आहे, एक तेल न वापरता आणि एक तेल वापरून शाबु वडे बनवणार आहे. तर इथे शाबू मी सकाळीच भिजत घातलेले आहेत. शाबू कमीत कमी चार तास भिजले पाहिजेत आणि शाबू भिजवताना एक काळजी घ्यायची, दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मगच शाबू भिजवायचे आहेत आपल्याला. तर इथे पाहू शकता शाबूबरोबर मी पाणी ठेवलेलं आहे. अशा प्रकारे शाबू भिजवले की आपले छान असे मऊसूत शाबू भिजतात. आता ह्याला मी दोन ते तीन तास असेच बाजूला ठेवून देणार आहे. तर आता इथे पाहू शकता शाबू आपले छान फुगलेले आहेत, व्यवस्थित भिजलेले आहेत. मऊसूत शाबू भिजून आपले इथे तयार आहेत. तर आता हे आपण साईडला ठेवून देऊयात. आपल्याला वड्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते सांगते पटकन. चला तर मग आपण फास्टमध्ये आपण हे वडे बनवणार आहे. तर इथे मी बटाटे शिजवून घेतलेले आहेत, तीन ते चार बटाटे आहेत. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि हिरव्या मिरच्या आपण टोटल ह्या थोड्याशा सपक आहेत, त्यामुळे मी इथं आठ ते नऊ मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. तर सर्वप्रथम बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. शक्यतो करून खिसून घ्या, म्हणजे शाबू आणि बटाटे आपले एकत्र व्यवस्थित एकजीव होतील. तर हे अशा प्रकारे सगळे बटाटे आपण खिसून घ्यायचे आहेत. तर इथे मी दोन ते तीन तीन टोटल बटाटे घेतलेले आहेत. हे अशा प्रकारे मी सगळे बटाटे खिसून घेणार आहे. तर इथे मी हिरवी मिरचीसुद्धा बारीक करून घेतलेली आहे, अशी जाडसरच बारीक केलेली आहे, जास्त बारीक करून घेतलेली नाही आहे. तर मुलं जर खाणार असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण चवीनुसार ठेवा, म्हणजे चार ते पाचच मिरच्या घाला. तिखट जास्त चालत असेल तर आठ ते नऊ मिरच्या घातल्या तरी चालतील. तर आता मी मीठ आणि शेंगदाण्याचं कूटसुद्धा यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर शाबू तुम्ही थोडेसे मिक्सरला बारीक केले तरी चालतील, वडे त्याचेसुद्धा खूप छान होतात. पण असे अख्खे अख्खे शाबू असेल तर वडे एकदम छान असे दिसायलासुद्धा सुंदर दिसतात आणि प्रत्येक शाबू असा तेलामध्ये टाकल्यावर एकदम फुलतो. शाबू चांगला भिजणे हा गरजेचा आहे. तर इथे मी थोडासा शाबू बाजूला ठेवलेला आहे, कारण की मुलाला थोडीशी शाबूची खीर करणार आहे, त्याला खूप आवडते. तर ह्या एकत्र जीव करून घ्यायचा आहे आपण हाताच्या साहाय्याने. तुम्हाला जर मिरचीची ॲलर्जी वगैरे असेल तर तुम्ही हाताला एक प्लॅस्टिकची पिशवी घालून हे मिश्रण एकत्र करून घ्या, नाहीतर थोडंसं हाताला तेल लावायचं. हिरवी मिरची जास्त जळजळते हाताला, तरी ते मला काही प्रॉब्लेम नाही आहे, त्यासाठी मी इथं हातात पिशवी वगैरे घातलेली नाही आहे. तर हे मी एकत्र जीव करून बारीक करून घेतलेलं आहे. हे आता दहा ते पंधरा मिनटं आपण असंच बाजूला ठेवून देणार आहे.
तर दहा ते पंधरा मिनिटानंतर तुम्हाला मी दाखवते. इथे पीठ आपलं छान मुरलेलं आहे. तर आता आपल्याला ह्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. गोळे थोडेसे जाडसर करायचे म्हणजे वडे छान असे टम फुगतात आणि मऊसूत होतात. तर आता इथे आपण दोन प्रकारचे वडे बघणार आहे. जे डाईट वगैरे करतात त्यांच्यासाठी सुद्धा याच मिश्रणाचे आपण वडे करणार आहे. जे आपण वडे तळणार आहे ते वडे थोडेसे जाडसर करायचे आणि जे आपण तेलामध्ये बिन तेल टाकता आपण भाजणार वगैरे आहे ते वडे आपण थोडेसे पातळ करायचे. तर जे वडे आपण बिन तेलाचे करणार आहे त्याला आपण निर्लेपचा पॅन वापरणार आहे. निर्लेपच्या पॅनमध्ये छान असे खरपूस भाजले जातात आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. डाएट वगैरे जे करतात त्याच्यासाठी हे उपयुक्त आहेत. आता हे तेलामध्ये जे आपण वडे तळणार आहे ते थोडे गोल गोल करून जाडसर ठेवायचे, थोडेसे जाड झाले पाहिजेत. आता मी ते दोन ते चार तुम्हाला दाखवलेले आहेत, पण मी अशाच प्रकारचे थोडे पातळ आणि थोडे जाड असे करून घेणार आहे. तर आता आपण त कढई ठेवलेली आहे. सर्वप्रथम आधी कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलेलं आहे मा माझे वडे होईपर्यंत. तर इथे मी एक पॅन ठेवलेला आहे निर्लेपचा साईडला, दुसरीकडं तेल तापायला ठेवलेलं आहे. इथं तुम्ही शक्यतो करून लोखंडी कढई जर तुमच्याकडे असेल तर ती वापरत जा, म्हणजे आपल्याला तेलकट जास्त कढई होत नाही. जशी ॲल्युमिनियमची कढई वगैरे जास्त तेलकट होते, घासायलासुद्धा आपल्याला प्रॉब्लेम होतो. तर मी ते लोखंडी कढई नेहमी वापरते, तुम्हीसुद्धा वापरत जा. आता पॅनमध्ये एक चमचाभरसुद्धा मी तेल टाकलेलं नाही आहे, फक्त ते आपले पॅनला चिटकू नये म्हणूनच थोडंसं तेल टाकलेलं आहे मी. आणि हे काचेच्या भांड्याने मी कवर करून ठेवलेलं आहे दुसऱ्या साईडला. तर इकडे तेलसुद्धा आपलं किती छान तापलेलं आहे पाहू शकताय. आता निर्लेपच्या पॅनमधले जे वडे आहेत ते भाजण्यासाठी फार वेळ लागतो. आपण गॅस फास्ट करून भाजू शकतो, पण ते करपतील आणि चव अजिबात लागणार नाही. तर गॅस हा मीडियम करायचा आणि मगच त्यावर ते आपले वडे भाजायचे आहेत. अजून आपले दोन वडे हे भाजेपर्यंत आपले इकडे तेलामध्ये तळून दोन ते चार वडे होतात. तर इकडे पाहू शकता असे छान असे ह्याला डाग वगैरे पडलेले आहेत. छान असे हे आपले पॅनमधले व वडेसुद्धा भाजलेले आहेत आणि जे आपण तळायला जे वडे टाकले आहेत त्यांना कलरसुद्धा किती छान आलेला आहे पाहू शकताय. असे सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. इथे पाच ते सहा वडे होईपर्यंत आपले हे वडे दोनच भाजलेले आहेत बघू शकताय. आता हे दो एखादा तुटलेला आहे तो चिटकतो, तसा चिटकवून घ्यायचा, पण हे वडे चवीला खूप छान लागतात. तर आता तुमच्याकडे जिरे यामध्ये चालत असतील ते तुम्ही घालू शकता.
इकडे आमच्या इकडे जिरे टाकत नाहीत. तर आता पाहू शकताय मी दुसऱ्यांदा वडे भाजताना जे पॅनमधले वडे होते ते भाजताना आपण यामध्ये बिलकुल तेल घातलेलं नाही आहे. तर इकडे दुसऱ्या साईडला मी मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत. आता हे वडे भाजून तयार आहेत, पाहू शकताय. बिलकुल तेलाचा वापर न करतासुद्धा असे वडे आपण बनवून खाऊ शकतो. मुलांना तुम्ही डब्यासाठी सुद्धा देऊ शकता. तर आपण ह्याच्यासोबत तुम्ही थोडीशी काकडीची कोशिंबीर असेल तर ती करू शकता. आता मुलांना जर डब्यासाठी तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही आदल्या रात्री हे सगळं मिश्रण करून ठेवू शकता आणि सकाळी उठल्यानंतर हे असे धपाटेसारखे थापून तुम्ही पॅनमध्ये भाजून देऊ शकता. मुलांनासुद्धा वेगवेगळे पदार्थ नक्की आवडतात. तुम्ही डब्यासाठी सुद्धा देऊ शकता. आदल्या रात्री थोडीशी तयारी करून ठेवली की आपल्याला सुद्धा सकाळी लवकर पटपट होतात हे वडे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सारिका कुकिंग रेसिपी पाहत राहा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.